हॅपी बर्थडे बाईला.
हाय हो मारकुंड्या.
काळ्या
नमस्कार, मी गणपत भाडे आणि हा माझा भाड्याचा बैल.
मालक.
अरे म्हणजे गणपत भाडे यांचा बैल, यांचा बैल.
आ अरे पा, रोज ढुंगणाला तुतारी तोडते आणि आज पा पाया लागून राहिला.
काय बोलला बे?
काय ना हम्म आज का खाशीन म्हणते, नाही तर नुसता चारा देत राहते.
का खाशील मग सोन्या? हे घे रे बोजरा घे.
हम्म, हम्म.
बे तुला काय लागते बे? चाल तिकडं, ते दोन घर राहिले अजून बाकी आहे. चाल तिकडं.
चॅलेंज करते माझ्यासोबत या. काही पण असे, पण माझ्या मालक माझ्यावर प्रेम खूप करते. मला काय झालं ना तर रात्र रात्रभर जागते तो, माझी सेवा करते, मला दवाखान्यात घेऊन जाते, काड्या टोचते, पण त्याचं दुःख काही होऊ देत नाही. प्रेम पण करते ना माझ्यावर.
ए सर्जा.
आलो, प्रेम करतो माझ्यावर. आणि एक गोष्ट सांगतो, जोपर्यंत मी आहे ना, माझं पूर्ण जीवन माझ्या मालकासाठीच आहे, मालकासाठीच आहे.